नमस्कार, मी स्मिता साबळे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज माझ्या घरी माझी किटी पार्टी होती आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्या मैत्रिणी घरी एकत्र जमल्या. काही मैत्रिणी बाहेरगावी गेलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना येणं शक्य झाले नाही. मैत्रिणी एकत्र आल्या की विचारांची देवाणघेवाण होते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात एक आनंदाचा वर्षाव होत असतो. आज मी किटी पार्टीसाठी रगडा पॅटीस, नाचणीचा केक आणि सोयाबीन पुलाव हे पदार्थ बनवले होते.
तरी झालेच ना, सव्वा पाच झाले.
सगळं खूप टेस्टी झालेलं आहे.
स्मिता, खूप छान बनवलंय तू.
आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते. कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. प्रेमाची साथ तुटल्यावर आयुष्य विस्कटते, पण मैत्री मात्र आयुष्याची घडी नव्याने घालते, घडी नव्याने घालते. तर मैत्रीविषयी मी केलेली ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
पोरी खाल्ली तरी चालेल, हे बघा.
यांनी जेवण उशीर झालं होतं ना म्हणून.
एवढी एक आहे, एवढी एकच, जास्त नाही, एकच एकच एवढी घ्यावंच लागेल तुम्हाला.
पोरी खाली तुझ्या.
धरा हो. अहो ताई, घ्या.
नाही आले.
एक फिनिश करा.
हेच खायचं नाही मला.
पोरी खातात ती एक घास.
निशा.
नाही ग बाई.
ते असं ह्याच्यात नाही येत मला, रेग्युलर आहे ते.
म्हणजे ते काय सोयाबीनचंच आहे, पण आता श्रावणात खात नाही ना आमच्यात.
ते याचं आहे ना, सोयाबीनचं बनतं ना ते. हा.
मग समजा अशी रेसिपी करायची असेल तर सोयाबीन.
आमच्याकडे तो प्रकार नागपंचमीच्या दिवशी असतो दुपारून खायला.
हाताने करायचं.
अं,
हे पदार्थ आपण करत
वडाच्या पानावर कापतात ते वडाचे पानं जे खाली त्याच्यामध्ये वडाचे जास्त करून पिंपळाचं पान नाही जाड, पातळ असतं ते. हे वडाचं पान जाड असतं, त्याच्यावर कापून कापायचे.
असे किती पदार्थ आपले याच्यात गेलेले.
ते आम्ही करतो नाही अजून.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.